नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. पुनर्जन्म कोणाचा? सर्वात बिकट प्रश्न म्हणजे पुनर्जन्म कोणाचा? एखादा मृत झालेला मनुष्य परत नवा जन्म घेतो का? या सिद्धांतावर बुद्धांचा विश्वास होता काय? असणे असंभाव्य दिसते, म्हणजे अशक्य दिसते. मृत मनुष्याचे सर्व भौतिक अंश एकत्र येऊन त्यांनी एक नवा देह बनविला तरच त्या मनुष्याचा पुनर्जन्म घडणे शक्य आहे. म्हणजे एखादा व्यक्ती मृत पावल्यानंतर त्या मृत व्यक्तीच्या शरीरातील जे चार घटक पृथ्वी, आप, तेज, वायू हे जे चार घटक वेगळे होतात, हे चार घटक पुन्हा एकत्र येऊन नवीन देह निर्माण करत असतील तरच त्या मनुष्याचा पुनर्जन्म घडणे शक्य आहे. जर नवा देह वेगवेगळ्या मृत मनुष्यांच्या भिन्न भिन्न भौतिक अंशांच्या मिश्रणांनी बनत असला तर पुनर्जन्म शक्य आहे, परंतु तो त्या एकाच मृत मनुष्याचा पुनर्जन्म असू शकत नाही. भिक्खुणी खेमा हिने हा मुद्दा पसेनदी राजाला चांगलाच स्पष्ट करून सांगितला आहे. एकदा तथागत श्रावस्तीजवळील अनाथपिंडकाच्या जेतवनारामात राहत होते. त्या समयी कोशल जनपदात परिभ्रमण करून खेमा ही श्रावस्ती आणि साकेत या नगरांच्या दरम्यान असलेल्या तोरणवत्थूमध्ये राहत होती. इथे जनपद हा शब्द आलेला आहे. त्या समयी कोशल जनपदात. जनपद म्हणजे काय? पूर्वीच्या काळी एकाच जमातीच्या लोकांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या वसाहतीला जनपद असे म्हणत असत. अशा कोशल नावाच्या जनपदात खेमा भिक्कुणी श्रावस्ती आणि साकेत या नगरांच्या दरम्यान असलेल्या तोरणवत्थूमध्ये राहत होती. यावेळी कोसल राजा पसेनदी साकेतहून श्रावस्ती येथे जात होता. एक रात्र तो तोरणवत्थू येथे राहिला. पसेंदीने एका माणसाला बोलावून सांगितले, हे बघ, सन्माननीय अशा एखाद्या भिक्खूला किंवा ब्राह्मणाला घेऊन ये. ठीक आहे, असे बोलून तो तोरणवत्थूत राज सन्मानास योग्य असा भिक्खू अथवा ब्राह्मण शोधू लागला, परंतु तसा कोणीही त्याला आढळला नाही. शेवटी तोरणवत्थूमध्ये राहावयास आलेली भिक्खुणी खेमा त्याला दिसली. तिला भेटून तो कोसलराज पसेंदीकडे गेला आणि म्हणाला, महाराज, आपल्या सन्मानास योग्य असा भिक्खू अथवा ब्राह्मण येथे कोणी दिसत नाही, परंतु येथे खेमा नावाची तथागतांची एक शिष्या आहे.
तिच्या संबंधी अशी वार्ता प्रसृत आहे की, म्हणजे अशी बातमी प्रसिद्ध आहे की ती विचारसंपन्न, विलक्षण, बहुश्रुत, बहुश्रुत म्हणजे अनेक विषयांचे ज्ञान असलेली व्यक्ती, वादविवादात कुशल आणि प्रत्युत्पन्नमतीची आहे. प्रत्युत्पन्नमती म्हणजे काय? तत्पर बुद्धिमत्तेची व्यक्ती, एखाद्या विषयावर ताबडतोब विचार करून ताबडतोब उत्तर देणारी किंवा मत व्यक्त करणारी व्यक्ती म्हणजे प्रत्युत्पन्न मतीची व्यक्ती. अशी खेमा नावाची प्रत्युत्पन्न मतीची अशी अर्हत स्त्री आहे. अर्हत म्हणजे ज्ञानप्राप्तीच्या मार्गाने जाणारा परंतु अद्याप बुद्धत्व प्राप्त न झालेला भिक्खू किंवा भिक्खुणी म्हणजे अर्हत. अशी ती स्त्री आहे. महाराजांनी तिचा सन्मान केल्यास तो योग्यच होईल. हे ऐकल्यावर कोसलराज पसेनदी भिक्खुनी खेमाला भेटण्यास गेला. तिच्या समीप गेल्यावर तिला अभिवादन करून तो बाजूला बसला आणि म्हणाला, या विषयासंबंधी आपले काय म्हणणे आहे? मृत्युत्तर तथागतांचे अस्तित्व राहते काय? म्हणजे मृत्यूनंतर तथागतांचे अस्तित्व राहते काय? महाराज, हे गूढ तथागतांनी स्पष्ट केलेले नाही. गूढ म्हणजे गुप्त रहस्य. हे जे गुप्त रहस्य आहे हे तथागतांनी स्पष्ट केलेले नाही. तथागतांचे मृत्यूनंतर अस्तित्व राहते काय असा प्रश्न विचारला असता त्याचे उत्तर तथागतांनी सांगितले नाही असे म्हणतात व दुसऱ्या प्रश्नाचीही तशीच उत्तरे देतात. तथागतांनी हे गूढ उकलून न सांगण्याचे काय कारण असावे बरे? महाराज, या बाबतीत मी आपणाला एक प्रश्न विचारीन. खेमा भिक्खुणी महाराजांना म्हणते, महाराज, या बाबतीत मी आपणालाच एक प्रश्न विचारीन आणि आपणास योग्य वाटेल तसे त्याचे उत्तर द्या. महाराज, आपणाजवळ असा कोणी गणिती आहे काय की जो गंगेतील वाळूकणांची शेकड्यांनी, हजारांनी अथवा लक्षांनी गणिती करू शकेल? नाही, तसा कोणीच नाही. मग तुमच्याजवळ असा कोणी गणिती आहे काय की जो समुद्रात इतके करोड, इतके हजार, इतके लाख माप पाणी आहे हे सांगू शकेल? नाही, असा कोणीच नाही. असे का?
कारण समुद्र खोल, अमर्याद आणि अगाध आहे. त्याप्रमाणेच महाराज, तथागतांनी देह परित्यक्त केल्यावर तथागतांनी देह परित्यक्त केल्यावर परित्यक्त करणे म्हणजे संपूर्णपणे कायमचे सोडणे. तथागतांनी कायमचा देह सोडल्यानंतर ते मुळापासूनच छेदलेल्या तालवृक्षासारखे परत पुन्हा उगवणार नाहीत. तथागतांच्या देहासंबंधी काय सांगता येईल? तथागत शरीर विमुक्त झाल्यावर, शरीरापासून मुक्त झाल्यावर समुद्रासारखेच अमर्याद आणि अगाध आहेत. अशा स्थितीत तथागतांना मृत्यूनंतर अस्तित्व आहे अथवा नाही किंवा आहे आणि नाही असे कोणतेही विधान लागू शकत नाही. तथागतांची त्यांच्या वेदनांवरून व्याख्या करू गेल्यास त्या वेदना तथागतांनी परित्यक्त केलेल्या आहेत. वेदना त्यांनी सोडून दिलेल्या आहेत. वेदनेचा त्यांनी त्याग केलेला आहे. अमूलाग्र नाहीशा केलेल्या आहेत. मुळापासून त्या वेदना त्यांनी नाहीशा केलेल्या आहेत. वेदना विमुक्त असे तथागत थोर समुद्राप्रमाणे अमर्याद आणि अगाध आहेत. तेव्हा मृत्यूनंतर तथागतांचे अस्तित्व राहते अथवा राहत नाही किंवा राहते आणि राहत नाही ही विधाने तथागतांना लागू पडत नाहीत. त्याप्रमाणेच संज्ञा, संस्कार, विज्ञान यांच्या आधारे तथागतांची व्याख्या करू गेल्यास तीही त्यांना लागू पडत नाही, कारण या सर्वांपासून समूळ विमुक्त झालेले तथागत संज्ञा, संस्कार आणि विज्ञान यापासून समूळ विभक्त झालेले, वेगळे झालेले तथागत हे थोर समुद्रासारखे अमर्याद आणि अगाध आहेत. तेव्हा मृत्यूनंतर तथागतांच्या अस्तित्वासंबंधी अथवा अनस्तित्वासंबंधी विधान त्यांना लागू पडत नाही. खेमाचे हे शब्द ऐकून कोसल राजा पसेनदी आनंदित झाला. आपल्या जागेवरून उठला, तिला नमस्कार केला आणि तो निघून गेला. दुसऱ्या एका प्रसंगी पसेनदी तथागताकडे गेला असता त्यांना अभिवादन करून त्याने विचारले, भगवान, मग तथागतांना मृत्युत्तर अस्तित्व नाही असे म्हणता येईल काय? मृत्यूनंतर तथागतांना अस्तित्व नाही असे म्हणता येईल काय? तथागत म्हणाले, महाराजा, या संबंधी मी काहीच म्हटलेले नाही. राजाने परत विचारले, भगवान, मग तथागतांना मृत्युत्तर अस्तित्व आहे असे म्हणता येईल काय? तथागत म्हणाले, महाराज, मी तसेही म्हटलेले नाही.
नंतर त्याने खेमाला विचारलेलेच दुसरे प्रश्न विचारले. भगवान, मी जेव्हा आपणाला विचारतो मृत्युत्तर तथागतांना अस्तित्व आहे काय अथवा नाही काय, तर आपण म्हणता मी ते सांगितलेलेच नाही. तर भगवान, ह्या न सांगण्याचे कारण काय? तथागत म्हणतात, महाराजा, मी आता तुला एक प्रश्न विचारतो आणि तुला योग्य वाटेल तसे उत्तर दे. त्या ठिकाणी भगवंतांनी खेमासारखेच पसेंदीला प्रश्न विचारले. खेमा भिक्खुनीने जसे प्रश्न विचारले होते तसेच प्रश्न भगवंतांनी विचारले. भगवान, खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे की गुरु शिष्यांनी दिलेली उत्तरे अर्थशः म्हणजे अर्थाने आणि अक्षरशः समान, सुसंवादी, सुसंगत आणि उच्चतम आहेत. भगवान, एका समयी मी भिक्खुणी खेमाकडे गेलो होतो आणि तिला याच गोष्टी संबंधी विचारले होते आणि भगवंतासारखेच तिने अक्षरशः उत्तर दिले. भगवान, आम्ही कामाची माणसे, आम्हाला पुष्कळ कामे आहेत, आम्ही जातो. तथागत म्हणाले, जा, यावेळी जे तुला करणे उचित आहे ते कर. या शब्दांनी आनंदित होऊन भगवंतांना अभिवादन करून कोसल राजा पसेनदी आपल्या मार्गाला लागला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.